आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
विट्यातील जळीतकांड, जबाबदारीच्या राखेत हरवलेले जीव. विटा शहरातील अलीकडच्या जळीतकांडाने पुन्हा एकदा आपल्या शासन व्यवस्थेच्या आणि नागरी सुरक्षिततेच्या प्रश्नाकडे बोट दाखवले आहे. काही क्षणातच लागलेल्या आगीने अनेकांचे प्राण घेतले आणि मागे सोडली ती हतबलता, शोक आणि असंख्य प्रश्नांची राख. ही केवळ एक दुर्घटना नाही, तर शासनाच्या निष्काळजीपणाची जिवंत साक्ष आहे. घटनास्थळी असलेल्या इमारतीत केवळ एकच प्रवेशद्वार असल्याचे समोर आले. आपत्कालीन बाहेर पडण्यासाठी कोणतीही सोय नव्हती, हे अत्यंत धक्कादायक आहे. शहरातील कोणतेही बांधकाम परवानगीशिवाय उभे राहत नाही. मग अशा निकृष्ट आराखड्याला आणि सुरक्षा नियमांना धाब्यावर बसवणाऱ्या इमारतीला परवानगी कोणी दिली? नगरपरिषदेतील अभियंते, बांधकाम परवानगी विभाग आणि देखरेख करणारे अधिकारी या सर्वांची जबाबदारी नाकारणे म्हणजेच सत्यापासून पळ काढणे होय. अग्निशमन दलाने घटनेच्या किती वेळाने प्रतिसाद दिला? उपलब्ध माहितीनुसार गाडी उशिरा पोहोचली आणि तेव्हाच आगीने प्रचंड रौद्ररूप धारण केले होते. प्रशिक्षित कर्मचारी, पुरेसे पाणी आणि साधनसामुग्री याचा अभाव ही केवळ अपघाती चूक नसून दीर्घकाळ दुर्लक्षित राहिलेल्या यंत्रणेचे परिणाम आहे. शहराच्या वाढत्या लोकसंख्येनुसार अग्निशमन दलाचे आधुनिकीकरण झाले आहे का, हा प्रश्न आता टाळता येत नाही. घटना घडल्यानंतर नेहमीप्रमाणे चौकशा सुरू होतात, समित्या स्थापन होतात आणि काही दिवसांनी सर्व काही पूर्ववत होते. परंतु एखाद्या अधिकाऱ्याने, ठेकेदाराने किंवा विभागाने स्पष्टपणे जबाबदारी घेतल्याचे उदाहरण क्वचितच दिसते. हे प्रशासनातील सर्वात मोठे संकट आहे. जबाबदारीचा अभाव. जीव गेले की दोषारोप सुरू होतात, पण कोणावरही कार्यवाही होत नाही आणि म्हणूनच अशा घटना पुन्हा पुन्हा घडतात. विट्यातील आग विझली, पण तिचा धूर अजून हवेत आहे. हे शासनाच्या संवेदनाहीनतेचा आणि आपल्या सर्वांच्या निष्क्रियतेचा पुरावा आहे. या घटनेतून धडा घेतला नाही तर उद्या कोणत्याही शहरात अशीच घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. बांधकाम नियमाचे कठोर पालन, अग्निशमन यंत्रणेचे तातडीचे सक्षमीकरण आणि सर्वात महत्त्वाची जबाबदारी निश्चित हे शासनाने त्वरित हाती घ्यावे. विट्यातील या आगीत गेलेले जीव परत येणार नाही, पण त्यांच्या मृत्यूचा उपयोग निदान एक नव्या जागृतीसाठी झाला पाहिजे. जर प्रशासनाने आणि नागरिकांनी या घटनेतून डोळे उघडले नाही तर पुढची राखही आपलीच असेल, हा एक प्रश्न आहे. ही राख पुन्हा पेटण्याआधी आपण जागे होणार का, हेही बघणं गरजेचं आहे. प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.